पशुपतिनाथ व्रत संपूर्ण माहिती. मित्रांनो, खूप सारे लोक स्वतःच्या पद्धतीने पशुपतिनाथ व्रत कसा केला जातो याबद्दल माहिती देत आहेत, पण ती माहिती खूप वेळा चुकीची पण ठरू शकते. त्यामुळे आपल्याला काळजी घेणे गरजेचे आहे, कारण हा व्रत चुकीच्या पद्धतीने केले तर त्याचा लाभ आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे व्रत संपूर्ण माहिती घेऊनच करावे. पशुपतिनाथ व्रताचा महिमा. मित्रांनो, पशुपतिनाथ व्रताचे अनेक फायदे आहेत. जेव्हा तुम्ही हा व्रत पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने कराल तेव्हाच तुम्हाला त्याची महिमा कळेल. ह्या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने तुमचे रखडलेले कामे सहज पूर्ण होतील. एकदा तुम्ही महादेव पशुपतिनाथाच्या चरणी जाल तेव्हा देवाचे देव महादेव तुमची खरी श्रद्धा पाहून केलेल्या उपवासाचे फळ नक्कीच तुम्हाला देतात, असे शिवमहापुराणामध्ये सांगितले आहे. पशुपतिनाथ व्रत कधीपासून सुरू करावा? मित्रांनो, पशुपतिनाथ व्रत करण्यासाठी कोणत्याही महिन्यामध्ये नाही. तुम्ही हा व्रत कोणत्याही महिन्यामध्ये करू शकता. ह्यासाठी तुम्हाला कोणतीही तारीख किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. यासाठी तुम्ही कोणत्याही सोमवारी हा व्रत करू शकता. मुख्य गोष्ट किंवा शुक्ल पक्ष दिवस फक्त सोमवार असावा हे लक्षात ठेवा. पशुपतिनाथ व्रत कधी करू नये? मित्रांनो, देवाचे देव महादेव हे स्वतःच शक्तीचे पालनहार आहेत. ह्या जगातील सर्व प्राण्यांचे देव ते आहेत. तुम्हाला हे कधीच वाटणार नाही की पशुपतिनाथ हे देवासाठी फक्त वाटावे. म्हणजे लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हा व्रत करू नये. पशुपतिनाथ व्रत कोण कोण करू शकतं? मित्रांनो, पशुपतिनाथ व्रत हा कोणीही केला तरी चालतो. म्हणजेच पुरुष किंवा महिला हे दोघेही करू शकतात. पण लहान बालक वयाचे असेल तर ही पूजा घरच्यांनी कोणीही केली तरी चालते. कोणत्याही घरच्या पुरुषाचा उपवास केला तरी चालतो. पशुपतिनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य: केलेले ताट, हळदीचे कुंकू, गुलाल, वस्त्र, लाल वस्त्र, जेवढा तुम्हाला खर्च लागेल अशा प्रतीचा वस्त्र, बेल पान, केशर, तुळशीचे पाने, पशुपतिनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य. सुगंध घेऊन जायचं. मित्रांनो, सुगंध व्रतामध्ये बेल पत्र, सुपारी, नारळ त्यामुळे व्रत केल्याने तुमचे पूर्ण व्रत पूर्ण होते. यासाठी तुम्ही मंदिरात जाण्याची गरज नाही. तुम्ही घरातच पूजा करू शकता. त्यांनी हा व्रत करू शकता. मंदिरात जाण्याची गरज नाही. हे व्रत मंदिरात गेल्यावर तुम्ही घरी केले तरी चालते. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. मित्रांनो, मंदिरात जाण्याची कोणतीही गोष्ट गरज नाही. ज्या मंदिरामध्ये महादेव त्याच मंदिरामध्ये बाबांची पूजा केली जाते. म्हणून अशा मंदिराचा आपण फोटो काढून खिशात ठेवा, नाहीतर पूजा केलेली. मंदिरात जाऊन पहिल्यांदाच देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मनात उपवास संकल्प करा. सोमवारी खूप सारे भक्त दर्शन करायला येत असतात, त्यामुळे त्यांनी वाहिलेली फुले, बेलपाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्यावा. त्यानंतर पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करताना ही लक्षात ठेवा, अभिषेक केलेले पाणी थोडेसे वाटीमध्ये धरा. पूजा करताना कोणतीही घाई करू नका, शांततेत पूजा करून घ्यावी. पूजा करतेवेळी ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं ह्या मंत्राचा जप करावा व त्यानंतर शिवलिंगाला अबीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळं चंदन व्यवस्थित लावून घ्या. त्यानंतर बेलाची पाने, धोत्र्याची फुले किंवा आणलेली सोन्याची फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकावा आणि देवाची पाया पडावी. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. पशुपतिनाथ व्रताची सायंकाळची पूजा कशी करायची? सायंकाळची पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम तुळशीचे सहा दिवे लावून घ्यावे लागतील. त्यानंतर गोड नैवेद्य बनवून सोबत घ्यावा लागेल. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केलेली आहे त्याच मंदिरात सायंकाळची पूजा करायला जायचे आहे. संध्याकाळची पूजा केल्यानंतर सोबत आणलेले पाच पंतीचे दिवे शिवलिंगावर सोबत ठेवावा. त्यावेळी बरेच राहिलेला एक दिवा तुम्हाला सोबत ठेवावा लागेल. त्यानंतर तुम्हाला आपल्या आणलेले नैवेद्य ठेवून प्रसादाचे तीन हिस्से करून ठेवा आणि देवाला नमस्कार करा. व मागे वेळेस केलेला असतो. सकाळच्या वेळेस नैवेद्य व्यवस्थित करून घ्यावा लागेल आणि एक हिस्सा तुम्हाला सोबत घेऊन जावा लागेल. घराजवळ आल्यानंतर घरात येण्यापूर्वी घराच्या दारात आलेला एक दिवा उजव्या हाताने दिवा लावावा आणि तो दारात ठेवून मगच घरात प्रवेश करावा. उपवास सोडण्यापूर्वी मंदिरातील प्रसाद ग्रहण करून घ्यावा. हा प्रसाद इतर कोणालाही देता येणार नाही, तो स्वतः ग्रहण करावा लागेल. त्यानंतर जेवण करून उपवास सोडून द्यावा. ह्या पद्धतीने तुम्ही पहिल्या सोमवारी पहिली सोमवार पूजा करू शकता. बाकीच्या चारही सोमवारची पूजा करून झाल्यानंतर पशुपतिनाथ व्रत संपूर्ण होईल. पशुपतिनाथ व्रताचे खूप महत्त्व आहे. मित्रांनो, पशुपतिनाथ मंदिर हे तीर्थ म्हणून शास्त्रात सांगितले आहे. उद्यापन करते वेळेस लक्षात असू द्या, उद्यापन सायंकाळी सूर्यनारायणाची पूजा होते. सायंकाळी सूर्यमंगल नंतर चाळीस मिनिटांनी आपल्याला उद्यापन करते वेळेस आपल्याला एक नारळ आणि अकरा उद्यापन करते वेळेस आपल्याला एक नारळ आणि अकरा धोत्र्याची फुले सोबत ठेवावी लागतील.
महिलांना अर्पण करायचे आहे. अर्पण करते वेळेस चार पाने एक रुपये द्यायचे आहे अर्पण करायला. पण अर्पण करते वेळेस सर्व एकदाच अर्पण करायचे नाही, एक एक करून देवापुढे अर्पण करावे व आपली मनोकामना देवाला सांगावी. पशुपतिनाथ व्रत संपूर्ण माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून कळू शकता व ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करता येतील.